शुभ सकाळ. बघा गावचा निसर्ग सकाळचा किती छान आहे. हे राम मंदिर आहे. इथे राम मंदिर आहे, पण राम मंदिर बंद आहे इथे. आंब्याची झाडं दिसत नाही फक्त इकडे. तुळस आहे, काजूची झाडं आहेत. हे रामाचं मंदिर आहे. हे स्टेज आहे, स्टेज बांधलाय इकडे. हा बघा पिल्लू झोपला इथे. बिचारी म्हातारी येते तेव्हा खायला घालणार कुठे त्याला, नाहीतर उपाशी झोपत असेल. आई आई येते ना ती. हे जा लवकर. घरं भरपूर आहेत आणि माणसं कमी आहेत. कोंबड्या आहेत. चिवताई, हे चिवताई,
लांब जाते आता. अरे ती भाजी जरी पेरली ती रुजली काय अजिबात नाही. त्याच्यामध्ये भाज्या बिज्या काय नाही.
समाधी आहे.
भाजी कसं लगेच कमी करायला लागला ना. म्हटलं आता अर्धा किलो केलं. अर्धा पेरली आता येतच नाही.
ही कसली झाडं कलिंगणाची लावले.
आणि आणि काकडी, भेंड, तुरी, चिबूड.
हे कसले लावले?
यातच भाजी पेरली, मोकळा जागा दिसतोय ना त्यात. ती रुजली काय बघ, रुजलीच नाही. देवाला निवदायला भाजी रुजती वाटतो.
ती काय रोज
बारीक बारीक लाल दिसते आतमध्ये.
काय ते दिसतंय आतमध्ये बारीक बारीक.
हा, इथे इथे.
हम्म.
हा.
बारीक बारीक काय ते दिसतंय.
हा, मग
त्याला हे करायला लागला, वंडा करायला लागला असता.
अगं, वंडा करायला.
हा.
मला खतव नाही इथं वाद खातला तर दिवस ज- ज- मरल्यासारखा झाला. म्हणलं मरू दे.
वंडा केला असता तर रुजली असती ती.
आणि नाही, ती खड्याची जागा ना त्या नाही खाली.
बबन बघितलं नवीन त्याच्यामध्ये.
हम्म हम्म.